खरं तर या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आज आपल्यासोबत बोलण्यासाठी दादा साधरे हे आहे ते आज दाखल दादा लोक सध्या जालना लोकसभा परिस्थिती पाहिजे त्याला पाणी नाही आरोग्य नाही मागच्या पंचवीस वर्षापासून दमगाईला हा जिल्हा आलेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मागासलेला जिल्हा म्हणून जालना जिल्ह्यापर्यंत बघण्या दुसरा प्रश्न या जिल्ह्यातील विद्यक्त शब्द गाव शब्दांनी ते भारतीय जनताकडे निवडणूक लढले त्या दुसऱ्याकडे नागरिकांसाठी डॉक्टर खाल्ल्यांक आहे त्यानंतर मनोज ते पण आपण निवडणूक लागणार आहे त्यामुळे आपलं पण खूप मोठं आव्हान असणार त्याबद्दल काय नक्कीच आव्हान आहे पण हे आव्हान जनतेसमोर आहे जनतेला बदल हवा आहे जनतेला जर का बदल हवा असेल तर जनता नक्कीच कुठलंही आव्हान करण्याची शक्य सामान्य नागरिकांमध्ये असते असे खूप मोठमोठे आव्हान लोकांनी केलेले आहे इंदिरा गांधी असतील बरेच असे मातब्बर लोकांना या ठिकाणी जनतेने पटकावलेलं आहे तर नक्कीच या जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला नक्कीच बदल दिसेल मराठा समाजात नेते म्हणून जीवित केले होते यांनी काही दिवसापूर्वी प्रेस पंतप्रधान घेतली होती आपली भूमिका जाहीर केली होती मराठा समाज पंतप्रधान परंतु आपली सभे निवडणुकीला नदी काम दिला पत्र काय नक्कीच मनोज दादांनी जी भूमिका घेतली आहे ती आम्हाला सर्वांना मान्य आहे मनोज दादांनी लोकसभा लढव विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला मात्र यांना आम्ही समाज म्हणून मोकळं सोडू शकणार नाही अठरा पकड जातींना दिनद दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन कल्याणकाळी रावसाहेब दानू यांना कुठेतरी पर्याय म्हणून आम्ही या निवडणुकीला समर्थन दुसरा प्रश्न साहेब दादासाहेब जे मोठे मोठे आंदोलन करते तर शासनाची धस्तीधस्ती नेमकं कारण काय मोठे मोठे आंदोलनं ते नसतात तो विद्रोही आमचा स्वभाव आहे जिथं कुठं अन्याय झाला आमच्या धमन्यांमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे शाहू फुले आंबेडकर या ठिकाणी आम्ही वाचलेले आहेत ज्या ज्या ठिकाणी अन्याय होणार त्या त्या ठिकाणी दणका देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो त्यानंतर विभाजन होणार नाही कल्याणकारी जरी निवडून आले ती पुन्हा मंत्रिपदासाठी भाजपमध्ये जातात त्यामुळं भाजप काँग्रेस भाजप काँग्रेस लोकं या ठिकाणी जनता यांना पैसा नेले पक्ष भक्त यांनी यांचे पोरं मोठे केले यांनी यांच्या लेकराबाळांना सुनामला मुलींना मोठं केलं आहे समाजासाठी यात्रा ठरापकड जातीसाठी दलित गोरगरीब पात्रासाठी यांना काहीही घेण या देण नाही त्यांचा विचारसुद्धा ते करत नाही मागच्या पंचवीस वर्षाची एकही प्रश्न त्यांनी या लोकसभेमध्ये सामान्य लोकांसाठी विचारलेला नाही